दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Sanyogita Patil Cambridge school and junior कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. या संमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली I A S Trupti Ankush Dhodmise या उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे संस्थापक माननीय पृथ्वीराज पाटील सर हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत स्वागत गीतानं केलं. या वार्षिक स्नेह संमेलनात छोटा गट व मोठा गट ते दहावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. संमेलनात विद्यार्थ्यांनी आपले विविध नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांचा आनंद द्विगुणित केला. यावेळेस शाळेतील क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होऊन ज्यांनी यश संपादन केलं होतं या सर्व विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच शाळेतील विविध ग्रुपमध्ये प्रथम स्थान ब्ल्यू हाऊस, द्वितीय स्थान रेड हाऊस, तृतीय स्थान ग्रीन हाऊस यांनी पटकावला. या सर्व ग्रुपचे मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच खेळातील विशेष प्रावीण्य मिळवणारे विद्यार्थी एक फिजा जमादार, दोन यशस्वी कांबळे, तीन उम्मे सादिया शरीक मसलत या विद्यार्थ्यांचे प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या हस्ते मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एस एस सी बोर्डात विशेष गुण मिळवणारे विद्यार्थी प्रथम क्रमांक अनुष्का भंडारी सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, द्वितीय क्रमांक अमृता मालवे पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक विधी शेट्टी पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. तसेच एच एस सी बोर्ड परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक अथर्व खैरमोडे शहाऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक हर्षराज वाईगंडे एक्क्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक अनुष्का काशीद ऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मिळवून यश संपादन केल्यामुळे यांचा सत्कार प्रमुख पाहुणे व संस्थेचे अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच student of the year Om Kanwade याचा सत्कार प्रमुख पाहुणे व अध्यक्षांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी मुलांना आणि पालकांना मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुणे तृप्ती धोडमिसे म्हणाल्या की, हा वार्षिक स्नेहसंमेलन पाहून मला माझ्या जुन्या आठवणींना उजाळा तुम्ही दिलाय. आपले व्यक्तिमत्व घडवण्यासाठी स्पर्धेत उतरावं लागतं, त्याचबरोबर अशा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घ्यावा लागतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार येत असतात, तेच चढ उतारांवर मात कशी करावी हे आपण आपल्या या शाळेमधूनच शिकत असतो. आपले मानसिक नैराश्य कमी करण्यासाठी अशा कार्यक्रमांमधूनच आपण ते कमी करू शकतो. एक चांगला नागरिक घडवण्यासाठी, जीवनमूल्य आत्मसात करण्यासाठी आपण अशा कार्यक्रमांमधून सहभाग घेऊन अनेक गोष्टी शिकत असतो. सर्व मुलांचं कौतुक केलं आणि त्याचबरोबर या वार्षिक स्नेहसंमेलनाला बोलवल्यामुळे संस्थेचे त्यांनी आभार मानले. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन पृथ्वीराज पाटील सर पालकांना संबोधन करताना म्हणाले की, आज मिरजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची इंग्रजी शिक्षणाची सोय सौ संयोगिता पाटील केम्ब्रिज स्कूलमध्ये आम्ही उपलब्ध करून दिली आहे. महाराष्ट्रातील अनेक नामवंत शाळेच्या बरोबरीने केम्ब्रिज शाळेमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शाळेच्या इमारतीपासून ते शिक्षण देणाऱ्या शिक्षकांपर्यंत सर्वच गोष्टी उच्चस्तरीय आम्ही मुलांना पुरवल्यात. या स्कूलमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचीच काळजी घेतली जाते. पालकांचा शाळेबद्दल असलेल्या विश्वासामुळेच आज संस्थेची पंचवीस वर्ष पूर्ण झाली. पंचवीस वर्षातील प्रत्येक दिवस हा विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा आमच्यासाठी महत्त्वाचा होता. नेहमी शंभर टक्के रिझल्टची परंपरा आपल्या या स्कूलने टिकवली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचे संभाषण कौशल्य हे चांगलेच असले पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही संकल्पना पुढील वर्षापासून सुरू करण्याचं नियोजन आहे, असं म्हणाले. संस्थेचे संचालक माननीय वीरेंद्रसिंह पृथ्वीराज पाटील, शाळेचे कॅम्पस कॉर्डिनेटर सतीश पाटील, सौ विजया पाटील, ऋतुराज पाटील व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.